नमस्ते मंडळी, कसे आहात? काय काय मसाले टाकलेत मी सांगणार आहे तुम्हाला. साधं सिंपल आहे, खडे मसाले बिलकुल नाही टाकलेले मी. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी फोडणी देणार आहे तेल, कांदा आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर लवकर भाजतं म्हणून मीठ टाकायचं आहे. छान लाल होत आहे आपला कांदा, तोपर्यंत मी तुम्हाला यामध्ये मसाले काय काय टाकलेत ते सांगते. लसणाचे सात आठ पाकळ्या, आलंचा एवढा तुकडा टाकलाय मी, आणि दोन मीडियम आकाराचे कांदा, दोन मीडियम आकाराचे टोमॅटो आणि कोथिंबीर, दहा बारा मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्याचं वाटण केलं आणि मग चिकनमध्ये मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर एक चमचा छोटा काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, हळद पावडर, मीठ टाकलेलं आहे, एक लिंबू टाकलाय, ऑइल टाकलाय. हे सगळं मिक्स करून मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता सकाळी बनवायचं आहे. इकडे कांदा लाल झाला आहे बघा. परत आपण हळद, लाल तिखट, हिंग टाकू म्हणजे कलर छान येतो. गॅस आपला स्लो केला आहे, जळू नये म्हणून. बघा मी किती टाकते, जास्त नाही. आता मी गॅस चालू केलेला आहे. आपण हे चिकन टाकून घेऊयात, मध्ये मिक्स करून घेऊया. सबस्क्राईब केलं माझ्या चॅनलला त्यांना मनापासून खूप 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 धन्यवाद. आभारी आहे मी तुमच्या. असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you. आणि शेवट, आई वडिलांची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care. तब्येतीची काळजी घ्या. बघा हे सगळं मिक्स करून घेतलंय मी. आता याला याचंच मसाल्याचे जे पाणी आहे थोडंसं टाकून, हे बघा अर्धा तास ह्याला झाकण झाकून शिजून द्यायचं.
मंडळी नक्की अशा पद्धतीनं बनवून बघा. मंडळी बघा, जास्त पाणी पण नाही टाकलं. आता आपण याला शिजून देऊया. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. शिजल्यानंतर अर्धा तास शिजून देऊया आपण. बघा मंडळी कसा बनलाय चिकन रस्सा, झणझणीत चिकन रस्सा. या जेवायला.